तर अनुष्ठान कोणी करावं आणि मग अनुष्ठान म्हणजे काय? तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये योगायोग आहे. प्रत्येक जण मात्र आम्हाला कधी कधी विचारतं, आमचे योगायोग कसे, आमचं संचित कसं आहे, आमच्या नशिबात काय, घर आहे का, गाडी आहे का, कर्ज मिटन का, विहीर होईल का, स्वयंपाक होईल का, अशा हार प्रकारच्या समस्या प्रत्येकाच्या. जेव्हा तुम्ही संचित आम्हाला विचारते, नशीब जेव्हा आम्हाला विचारते ना, त्या टायमाला मात्र आम्ही सुद्धा काय सांगणार, पण आपल्या संचितावरती, आपल्या नशिबावरती मलिनता आलेली असते. जसं एखाद्या आरशात तोंड पाहायचं असलं ना, आपल्याला आरशावरची घाण पुसावं लागते, तेव्हा मात्र त्याच्यात आपला चेहरा स्पष्ट दिसतो. तुम्हाला सगळ्यांना माहिती ज्ञात आहे, आपल्या घरामध्ये माता भगिनी भांडे धुवून चोळून मात्र कोरडे करून फळीला लावून ठेवते, दरवाजा खिडक्या बंद असतात तरी पण घाण बसलेले असते त्याच्यावरती. तसं आपल्या अंतकरणामध्ये, आपल्या संचितामध्ये जी घाण असते ना, ती घाण मात्र कुठून जाते? आता कानातून मळ निघतो, नाकातली घाण निघते, सकाळी पोट साफ होतं, तरीपर्यंतच नशिबाला संचिताला जी मलिनता आलेली असते ती मलिनता कशी? आपण आपल्यासाठी, आपल्या परिवारासाठी जे मात्र परिश्रम करतो, शेती व्यवसाय असेल, म्हणजे शेतातलं नांगरणं वखरणं असेल, किंवा आपल्या परिवारासाठी मात्र दळण दळणं असेल ना, त्यामध्ये दळणामध्ये किती सोंडे मरते तुम्ही पाहते का? सोंडे, सोंडे माहिती? सोंडे म्हणजे काय? सोंडे म्हणजे काय? जर काम करीत नाही त्याला म्हणते सोंड्या. सोंडकिडे, धान्यातले सोंडकिडे. तुम्ही प्रत्येक दाणा काही फोडून पाहत नाही किती सोंडकिडे मिळते. मग याच्यामध्ये पायीभर दळण जर समजा आपल्या सात आठ दहा माणसासाठी, पाच माणसासाठी दळलं तर त्याच्यात किती सोंडे मरते पाहते का तुम्ही? तुम्ही म्हणले आता तर सोंड्याचा विचार केला तर मग जीवन सोडून द्यावा लागेल. पण तुम्हाला सोंड्याचा विचार करायचा नाही, पण अनुष्ठान करायचंय. त्याने ती मलिनता येते, ती मलिनता धुवून जाते. अनुष्ठान म्हणजे अनु, अनु म्हणजे साखर अणु, चहा अणु, फकी अणु नाही. अनुष्ठान म्हणजे डोळ्यांना न दिसणाऱ्या जीवाची आपल्याकडून हत्या होतं कामा नाही, याला म्हणते अनुष्ठान. महाराज थोडक्यात आपल्या सगळ्यांसाठी मंत्र सांगतो काय अनुष्ठान म्हणजे सात दिवस मात्र आसन झटकायचं नसतं. आणि प्रत्येक जण आपल्या घरामध्ये ना तर थोडी सुद्धा घाण सहन करत नाही.
थोडी सुद्धा घाण सहन करत नाही, चटकन पटकन झाडून बिडून कपडे बिपडे स्वच्छ आहे. पण इथं सात दिवस अनुष्ठानाचं आसन उचलायचं नाही. आसन उचलावताना जेव्हा झटकते तर त्या टायमाला त्याच्यावरती कधी मुंगी, एखादा किडा, एखादा जीवजंतू जर मरेल ना तर तुमच्या त्या अनुष्ठानाचा उपयोग नाही. मग आज मात्र आमचं जे आहे ते नित्य अनुष्ठान आहे, नित्य अनुष्ठान आहे. का डोक्यात कंग घालायचा नाही, डोक्यात कंग घालायचा नाही. का कंग घालायचा नाही? एक केस तुटला तरी एक जीवाची हत्या केल्याचा दोष तुम्हाला लागतो. परंतु तुम्ही आयुष्यभर मात्र डोकं विचारत राहतात, कितीतरी केस तुटतात तरी परंतु त्याचा विचार करत नाही. म्हणून मात्र ती मलिनता जी आपल्या संचितावर येते ना, ती मलिनता धुण्याकरता अनुष्ठान आहे. त्यानंतर दात घासायचे नाही. तोंडामध्ये बत्तीस दात आहे आपल्या, या बत्तीस दातामध्ये बत्तीस देवता आहे. तर ज्या टायमाला दात घासतो ना त्या टायमाला वाजते का नाही हो? चुकू चुकू वाजते का ते दात घासताना? जेवढे वाजले तेवढे चांगले निघतात असं वाटतं मला आता. जेवढे वाजले तेवढे चांगले निघते. तुम्हाला एखादं लहान मूल माहिती आहे ना, लहान मूल, त्याला आंघोळ घालताना तुम्ही काय करता? आंघोळ घालताना लहान मुलाला पाय पसरते, त्याला पायावर झोपवते, पायावर झोपवते का नाही? तोंडवर करून इकडचा पाय इकडचा हात, इकडचा पाय इकडचा हात, नंतर मात्र पालथं झोपवते, त्याचं मुंडकं मात्र पायाच्या दोन्ही पायाच्या मध्ये टाकते. ते किती रडू द्यावा. तसं मात्र इथं दातांना सुद्धा, दातात असणाऱ्या देवांना सुद्धा आपल्याकडून त्रास होता कामा नाही. म्हणून सात दिवसाच्या कालावधीत दात घासायचे नाही, दात घासायचे नाही, डोक्यात कंगवा घालायचा नाही, कपडे पिळायचे नाही. आता कपडे पिळायचे नाही, इथे तिथे मज तुम्ही दिसावा श्री हरीशी जनार्दना. प्रत्येक ठिकाणी परमेश्वराला पाहायचंय. आता एखाद्या कपड्यानी आपल्याला चांगल्या ठिकाणी घेऊन गेला, कपड्या चांगल्या ठिकाणी घेऊन गेला, एखाद्या सभेमध्ये, एखाद्या मंत्री महोदयाच्या समोर म्हणता एखाद्या सभेमध्ये घेऊन गेला कपडा, आणि त्याच कपड्याला जर आपण असं पिळलं ना, पिळलं त्याचं मुंडकं पिळल्यासारखं होतं. आणि मग सांगा बरं, तो कपडा आपल्याला अंगावरती आहे ना तोपर्यंत आपल्याला मात्र चांगल्या पद्धतीची सुख शांती यश आरोग्य लाभू देणार नाही. अनुष्ठान मात्र कपडा पिळायचा नाही. जेवढ्या बाह्य गोष्टी आहे, बाह्य गोष्टीचा त्याग करायचा अनुष्ठानामध्ये. बाह्य गोष्टीचा त्याग म्हणजे तर आपल्यामध्ये कोणीतरी आहे, कोणी आपल्यामध्ये अहंकार. चांगल्या चांगल्याला मात्र खाली आणलं बरं अहंकार. तुम्ही म्हणलं मला अहंकारच दिसत नाही, कुठे बा आता अहंकार दिसत नाही. आपल्याबरोबर कोणीतरी बोलतं, कोणीतरी बोलतं. महाराजांनी पहिल्याच कथेमध्ये सांगितलं का नाही तुम्हाला, महाराज मी पहिल्या कथेत सांगितलं का नाही, एखाद्या ताईंना नथनी बनवली, नथनी बनवली, ज्यांनी नथनी बनवली त्या नथनी बनवणारच तीनदा तीनदा नाव काढतील, पण ज्यांनी नाक बनवलं त्याचं नावच कोणी काढत नाही. नाक जर नकटे ठेवलं असतं तर नथनी सोडली असती का? नाकच नसतं ठेवलं तर नथनी कुठे घातली असती? तसा मात्र हसात अहंकार आहे. आरसा समोर घेतल्यानंतर आरसा समोर घेतल्यानंतर आपण पाहतो टीका लावताना कसं दिसतो, कसं दिसत, कोण बोलतं आपल्या बरोबर? अहंकार बोलतं का नाही? घड्याळ असलं तर आणि अंगठी असली तर हा अहंकार बोलतो. म्हणून अंगठ्या वापरायच्या नाही, घड्याळ वापरायचं नाही, त्यामध्ये आरशात तोंड पाहायचं नाही. हे म्हणतात नाही आपलं अनुष्ठानात अनुष्ठानात तुमच्या हातात घड्याळ नसलं तर कथा पाठपर्यंत चालेल. तुम्ही आता घड्याळ चालू शकताय, आम्हाला घड्याळाची आवश्यकताच नाही. घड्याळाचं आमचं कधी जमत, आमचं कुट्यामधलं घड्याळ मात्र ते पंधरा वीस मिनिटं मात्र माग आहे. म्हणून मात्र अशा पद्धतीनं बाह्य गोष्टीचा त्याग करायचा. जेव्हा बाह्य गोष्टीचा त्याग करू ना त्या टायमाला आंतरिक शक्ती, परमेश्वराची आंतरिक शक्ती आपल्याला दिसत आणि आपल्या संचिताची मलिनता निघून जाईल आणि मग पाहिजे तसा दैविक शक्तीचा अनुभव येईल. तुम्ही अनुष्ठान कोणत्या हेतून करतायत ना, त्यामध्ये सात दिवसाच्या कालावधीमध्ये पहिल्या दिवशी आपल्या घरात कोणते देव असावा. बऱ्याच जणांच्या घरामध्ये देव आहे, पण देवाच्या या डोळ्यांमध्ये शिदरे असे, शिदरे, नाकाच्या शेंडा शिदरे, तोंडामध्ये शिदरे. हा, देवांना आंघोळ घालायची नाही. म्हणून पहिल्या दिवशी सात देव आणि सात देवांचं महत्व आणि सात देवाचं स्थान मात्र घरात कुठं असावं याच्याबद्दल पहिल्या दिवशी मार्गदर्शन. दुसऱ्या दिवशी आपल्या या आठ दिशावरची आणि खालची या दहा दिशाबद्दल मार्गदर्शन. तिसऱ्या दिवशी आपल्या इथल्या संकल्प माहिती पत्रकातल्या टप्प्याबद्दल माहिती, नारळ कसं ठेवायचं. आणि चौथ्या दिवशी आपला शेती व्यवसाय याच्याबद्दल मार्गदर्शन. पाचव्या दिवशी मात्र शारीरिक स्वास्थ्याबद्दल, दुःख पीडा असते कशी, तीन प्रकारची बाधा असते, एक दैविक बाधा, पितळ्यांची बाधा आणि आसुरी शक्तीची बाधा. मग ते सुद्धा तुझा ये तुझं पशी परी तू जागा चुकलाशी, हे आपल्याच जवळ आहे, पण याला शोधायचं कसं तुम्ही कोणालाही विचारू नका. हेच मात्र तुम्हाला सांगणार आम्ही का बा आपण स्वतः डॉक्टर आहे, आपण स्वतः मात्र आपल्या दुःखाचं निरसन करू शकतो. आम्हाला एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी पासून डोक्याची गोळी नाही माहिती.
म्हणून मात्र त्याच्याबद्दल पाचव्या दिवशी शारीरिक स्वास्थ्याबद्दल, सहाव्या दिवशी कॅन्सरसाठी, डायबिटीससाठी, मुळव्याधासाठी, पोट साफ होत नाही त्याच्यासाठी, गुडघे कंबर काय असेल आणखीन त्या सगळ्या आजारांबद्दल मात्र विधी विधी प्रसाद मात्र सांगणार. आणि सहाव्याच दिवशी मात्र आपण प्रयत्न करूनही अपयश काय येतं याच्याबद्दल मार्गदर्शन. आणि सातव्या दिवशी ज्यांच्या सानिध्यामध्ये आपण राहिलोय, ज्यांच्या सानिध्यात मात्र आपलं अनुष्ठान होते, हा कार्यक्रम पार पडतोय त्यांच्या कृपा आशीर्वादाने, मग त्यांच्या नावाने मात्र हे चाललंय, तर त्यांच्याबद्दल मात्र त्यांच्या सानिध्यात असणारे जे सत्य अनुभव आले ना त्या अनुभवाबद्दल माहिती सांगतो. आणि एक आमची एक जीवन यात्रा याबद्दल पत्र दोन प्रसंग मात्र आम्ही त्या पद्धतीने सांगून पुढे जाऊन मात्र सातव्या दिवशी एक ओमच्या आरतीबद्दलचा एक सुंदर असा प्रसंग आहे, सुंदर असा प्रसंग महाराज. तर एक त्याच्याबद्दल एक झलक मात्र आता त्याच्या वेळी तुम्हाला दाखवून देऊ ओमच्या आरतीबद्दल. का त्यामध्ये जे आपण हरिओम जो बोलतो ना, हरिओम हरिओम याचा अर्थ मात्र काय, तर ओम जो आहे ना, ओम ओम जो आहे अर्धा चंद्र, तर तो ब्रह्म पाठीमागचा भाग आहे तर तो विष्णू, आणि खालचा अर्धा भाग आहे तो महेश, आणि अर्ध्या भागाला जी सोंड आहे तर ते गणपती, आणि वरचा अर्धा चंद्र आहे ना तर ती पृथ्वी, आपलं शरीर सुद्धा एक पृथ्वीमय होऊन जाणार आहे. आणि वरी दिलेला टिंब जी आहे ना ती म्हणजे शक्ती. आणि हरी हा जो आहे ना, हरी परमात्मा परमेश्वर महा भगवान महाविष्णू, हा म्हणजे त्याचा पालन करता. हरी ओम करोनाच्या कालावधीमध्ये हरिओम या शब्दाने सगळे पेशंट वाचवले बरं आम्ही, हरिओम या शब्दाने पेशंट वाचवले. आणि अजूनही एक मात्र हा करोना गेला पण असंख्य महारोग येणारे अजून हे तुमच्या सिलिंगला लिहून ठेवा वरच्या छताला, का तुम्ही आजारी जेव्हा पडशाल ना त्या टायमाला तुमचं बरोबर लक्ष जाईल का बाबा म्हणले का बसा हाच कलियुग आहे, याच्या नगर लागणारे सत्ययुग आहे, असे महारोग येतील, पण महारोगातून वाचवणारा फक्त हरिओम हा शब्द आहे मात्र. आणि नम्र झाला होता तिने कोण दिले अनंता. म्हणून मात्र आपल्या घरामध्ये जेव्हा सातव्या दिवसाचा प्रसंग आहे मात्र तो का आपल्या घरात सुखशांती मिळत नाही ना, त्याच्याकरता मात्र परमेश्वराच्या समोर मात्र उभं राहताना कसं उभं राहिलं पाहिजे, दोन्ही पायाच्या टाचा मात्र एकाला एक भेटलेला आणि दोन्ही पायाच्या अंगठ्यामध्ये चार बोटाचं अंतर असलं पाहिजे अशा पद्धतीनं. आणि आरती ओवाळताना अमावस्यापासून तर पौर्णिमापर्यंत ज्या तिथी आहे या तिथी म्हणजेच पितरांच्या तिथी, पहिलं दैविक तिथी आहे, नंतर पितरांच्या तिथी, नंतर आसुरी शक्तीच्या तिथी आहे, पुन्हा पुन्हा पौर्णिमापासून अमावस्यापर्यंत दैविक तिथी, पितरांच्या तिथी आणि आसुरी शक्तीच्या तिथी आहे. आणि यामध्ये अशा पद्धतीनं अर्धा चंद्र आणि अर्धा चंद्राच्या नंतर मात्र सगट चंद्र. अशा पद्धतीने जर अमावस्यापासून तर पौर्णिमापर्यंत आणि पौर्णिमापासून अमावस्यापर्यंत सगळ्या तिथींना तुम्ही आरती ओवाळण्याचा योगायोग मात्र मिळतो. आणि सगळ्या तिथीची देवी देवता पितर आणि आपल्या आसुरी शक्तीचे सुद्धा मात्र शक्ती तुमच्यावरती प्रसन्न होते. म्हणून अशा पद्धतीनं आणि ओम वरती आरती ओवळली ना ओम मध्ये, त्यामध्ये एक उदाहरण आहे. जसं मात्र तुमच्या कोऱ्या कागदावरती सही घेतली आणि सांगितलं बा सगळीची सगळे टिंब टिंब, माझं नाव टिंब टिंब, माझ्या चहा चहा फकीसह चहा चाळणीसह सगळी सगळी इस्टेट टिंब टिंब यांच्या नावावर करून देतो, बस तुमची खाली सही आहे, तर सगळे इस्टेट मात्र त्यांच्या नावावर होऊन जाईल. अशा पद्धतीनं मात्र म्हणून आरती ओम मध्ये आरती ओवाळा. एक तुम्हाला ओम मध्ये आरतीची झलक दाखवून उद्याच्या कार्यक्रमाचं थोडंसं नियोजन मात्र तुम्हाला आम्ही सांगतो, त्याबद्दल अनुष्ठानासाठी. हा तर सगळं साहित्य नंतर स्टॉलवरती मिळेल. आणि सकाळी मात्र अनुष्ठान आपल्या सूर्यदेव उगायच्या टायमाला अनुष्ठान बसल. माता भगिनीच्या अनुष्ठानाची व्यवस्था मात्र इकडे करतोय आपण, भाऊदादाच्या अनुष्ठानाची व्यवस्था मात्र तिकडच्या पद्धतीनं मात्र तिकडे करतोय. ती सगळे रात्रीतून टेक्चर विक्चर सगळं तयार होईल. त्या पद्धतीनं आपले आपले साहित्य मात्र जे घरातली सुपारी घरातली सुपारी आणि आपल्या घरातून मात्र एक तांब्या घेऊन यायचा, त्याच्यावरती नारळ आणि आपल्या आंब्याचे पाने मात्र घेऊन या, का ते पाने आंब्याचे कळसावरती ठेवायला आणि त्याच्यामध्ये तर एक रुपयाचा ठोकळा मात्र आम्ही इथे देणार आहे. आणि तुम्हाला जर घरामध्ये देवस्थानी जर सुपारी नसेल, कुठल्याही कार्याला सुरुवात करताना त्या सुपारीची पूजा करून कार्याला सुरुवात करा. यात्रेला जाताना ती सुपारी बरोबर घेऊन जा, तुमची यात्रा सफल होईल. अशा पद्धतीनं मात्र ती सुपारी सर्व कामाला येते. ज्यांच्या घरात सुपारी नाही, जे अनुष्ठानला आले, पण कदाचित मात्र आम्ही सांगतो तुम्हाला का ती सुपारी अनुष्ठानाची कायमस्वरूपी वापरा. नाही ती सुपारी बा उंदरा मांजरांना नेली तर नेऊ द्या, पण त्याच्या खालचा एक रुपया तोच ठेवा. इथे आल्यानंतर तुम्हाला आम्ही सुपारी पण बदलून देऊ, नसल सुपारी तर सुपारी पण देऊ. कळसामध्ये एक रुपया, छोटा एक रुपया जो राहतो ना, तो एक रुपया कळसा टाकायचा. कळसाची उत्तर पूजा झाल्यानंतर तो रुपया तुमच्याकडे ठेवत राहायचा, तुमच्याकडे लक्ष्मी येण्याचा योगायोग राहील. अशा पद्धतीने.